मोदी सरकार थ्री पॉईंट ओ चा पहिला अर्थसंकल्प आज संसदेत सादर झाला. अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात महिला, शेतकरी, तरुण वर्ग यांना टार्गेट ठेवून अनेक महत्वाच्या घोषणा करण्यात आल्या. मोबाईल चार्जर, सोने, चांदी, प्लॅटिनम यांच्यावरची कस्टम ड्युटी कमी करण्यापासून ते नवीन इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये देखील महत्वाचे बदल करण्यात आले. आता नवीन टॅक्स स्लॅबमध्ये नेमके कोणते बदल झालेत, त्याचा फायदा टॅक्स पेयर्सना कसा होणार आहे, सतरा हजार पाचशे रुपये तुमचे खरंच वाचणार आहेत का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता आजच्या बजेटमध्ये सगळ्यांचं लक्ष लागून असलेली गोष्ट म्हणजे इन्कम टॅक्समध्ये काय बदल झाले. यंदाच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी इन्कम टॅक्समध्ये महत्वाचे बदल केलेत. यामध्ये नवीन टॅक्स रेजिमनुसार आता शून्य ते तीन लाखांपर्यंत पगार असलेल्या नोकरदारांना कोणताच टॅक्स असणार नाहीये. तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के इन्कम टॅक्स असेल, सात ते दहा लाखांपर्यंत दहा टक्के, दहा ते बारा लाखांपर्यंत पंधरा टक्के, तर बारा ते पंधरा लाखांपर्यंत वीस टक्के टॅक्स आणि पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लोकांना तीस टक्के टॅक्स भरावा लागणार आहे. ओल्ड टॅक्स रेजिमनुसार टॅक्स भरणाऱ्या नोकरदारांसाठी कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये, पण न्यू टॅक्स रेजिमनुसार टॅक्स भरणाऱ्या नोकरदारांसाठी निर्मला सीतारामन यांनी या महत्वाच्या घोषणा केल्या. आता टॅक्स रेजिममध्ये केलेल्या बदलांमुळे नोकरदारांचे सतरा हजार पाचशे रुपये वाचणार आहेत असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. आता हे पैसे नेमके कसे वाचणार आहेत हे समजून घेण्यासाठी गेल्या वर्षीचा टॅक्स स्लॅब काय होता ते समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तर दोन हजार तेवीस सालच्या बजेटमध्ये न्यू टॅक्स रेजिमनुसार देखील शून्य ते तीन लाखांपर्यंत कोणताही टॅक्स लागत नव्हता. तीन ते सहा लाखांपर्यंत पाच टक्के, सहा ते नऊ लाखांपर्यंत दहा टक्के, नऊ ते बारा लाखांपर्यंत पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाखांपर्यंत वीस टक्के, तर पंधरा लाखांपेक्षा जास्त इन्कम असणाऱ्यांना तीस टक्के टॅक्स लागत होता. आता याची तुलना या वर्षीच्या टॅक्स स्लॅबमध्ये जे बदल केले त्याच्याशी केली तर असं लक्षात येतं की जो पहिला शून्य ते तीन लाखाचा स्लॅब आहे त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. पण त्यानंतरचे जे टॅक्सचे स्लॅब आहेत त्यामध्ये मात्र यंदा बदल करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. दुसऱ्या स्लॅबमध्ये आधी तीन ते सहा लाखांपर्यंत पाच टक्के कर हा दोन हजार तेवीसच्या बजेटनुसार लागत होता, पण आता त्याची मर्यादा वाढवून तीन ते सात लाख करण्यात आली आहे. अशाच पद्धतीनं आधी सहा ते नऊ लाखांपर्यंत दहा टक्के कर होता, आता सात ते दहा लाखांपर्यंत दहा टक्के कर असणार आहे. या सगळ्यांचं गणित केलं आणि त्यामध्ये सत्याऐंशी ए अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला जो टॅक्स रिबेट किंवा टॅक्स रिफंड मिळतो त्या सवलती जोडल्या तर पंधरा लाख रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला आधी एक लाख पन्नास हजार रुपये कर भरावा लागत होता. आता नवीन बदलांमुळे त्या व्यक्तीला एक लाख चाळीस हजार रुपये इतका टॅक्स भरावा लागणार आहे. इथं त्याची दहा हजार रुपयांची बचत होणार आहे.
आता त्यानंतर बजेटमध्ये पन्नास हजारांच्या वरती पगार असेल तर स्टँडर्ड डिडक्शनच्या माध्यमातून काही पैसे कापले जायचे, ती रक्कम वाढवून आता पंच्याहत्तर हजार पगारावरती नेण्यात आली आहे. त्यामुळे या माध्यमातून सुद्धा नोकरदारांचे सात हजार पाचशे रुपये वाचणार आहेत. अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी जोडल्या तर प्रत्येक नोकरदार वर्षाला सतरा हजार पाचशे रुपये वाचू शकतो असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. आता या सगळ्या प्रोसेसला अजून सोपं करून सांगते. शून्य ते तीन लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या कोणालाही कोणत्याही प्रकारचा कर भरायचा नाहीये. तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के कर असणार आहे. आता या दोन्हीतला फरक आहे तो चार लाख रुपयांचा. चार लाखाचे पाच टक्के होतात वीस हजार. इन्कम टॅक्सच्या कलम सत्याऐंशी ए नुसार तुम्हाला पंचवीस हजार रुपयांपर्यंत टॅक्स रिफंड किंवा रिबेट मिळतो. म्हणजे तुम्हाला सात लाखांपर्यंत एकही रुपया कर भरण्याची गरज नव्हती. सात लाखांपर्यंत कर भरून त्यावरचा रिफंड किंवा रिबेट क्लेम करून तुमच्याकडे वरचे अजून पाच हजार उरतात. आता सात ते दहा लाखांपर्यंत दहा टक्के कर आहे. जर तुम्हाला उर्वरित पाच हजार क्लेम करायचे असतील तर पन्नास हजारचे दहा टक्के म्हणजे पाच हजार होतात. म्हणजे आता नव्या बदलानुसार जवळपास सात लाख पन्नास हजार पर्यंत तुमचं उत्पन्न हे इन्कम टॅक्स मुक्त झालेलं आहे, जे आधी फक्त सात लाखांपर्यंत होतं. आता हे सगळे लाभ तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्हाला न्यू टॅक्स रेजिमी अर्थात नव्या कर प्रणालीचा भाग व्हावं लागेल, कारण जुन्या कर प्रणालीत या सुविधा उपलब्ध नाहीयेत. पण जुनी कर प्रणाली काय आणि त्यामध्ये कुठल्या सुविधा मिळतात ते सुद्धा पाहूयात. तर जुन्या कर प्रणालीत शून्य ते अडीच लाख रुपयांपर्यंत कोणताही टॅक्स नाहीये. त्यानंतर अडीच लाख ते पाच लाखांपर्यंत पाच टक्के, पाच ते दहा लाखांपर्यंत वीस टक्के आणि दहा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या व्यक्तीला तीस टक्के टॅक्स भरावा लागणार आहे. आता नवीन कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली याची तुलना केली तर असं लक्षात येतं की नवीन कर प्रणालीच्या पहिल्या टॅक्स स्लॅबमध्येच तुमचे पन्नास हजार वाचतायत, कारण नव्या कर प्रणालीत तीन लाखांपर्यंत शून्य कर आहे तर जुन्यामध्ये फक्त अडीच लाखांपर्यंत शून्य टॅक्स आहे. त्यानंतर जुन्या प्रणालीत स्टँडर्ड डिडक्शन फक्त पन्नास हजारच्या पगारात नाही, पण नव्या कर प्रणालीत आता ते पंच्याहत्तर हजार पगार इतकं झालेलं आहे, म्हणजे इथे पंचवीस हजार वाचतात. त्यानंतर जुन्या कर प्रणालीनुसार सत्याऐंशी ए अंतर्गत टॅक्स रिफंड किंवा रिबेट बारा हजार पाचशे रुपये, तर नव्या कर प्रणालीत टॅक्स रिफंड किंवा रिबेट पंचवीस हजार रुपये. याशिवाय जुन्या प्रणालीत वीस टक्के कर हा दहा लाखांपेक्षा जास्तीच्या उत्पन्नावर आहे, तर नव्या प्रणालीनुसार बारा लाख नंतर वीस टक्के कर लागतो. त्यामुळे सरकार आता थेट नव्या प्रणालीत करदात्यांनी यावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. पण जुन्या कर प्रणालीनुसार ऐंशी सी, ऐंशी डी अशा विविध प्रकारच्या सवलती मिळतात, त्यामुळे अनेक जण अजूनही जुनी कर प्रणाली वापरताना दिसतात. पण नवीन कर प्रणाली आता सरकारने डिफॉल्ट प्रणाली केलेली आहे, म्हणजे जो कोणी टॅक्स भरत असेल त्याने नवीन किंवा जुनी कर प्रणाली निवडली नाही तर त्याला थेटपणे नव्या कर प्रणालीत अर्थात न्यू टॅक्स रेजिमेनुसार कर भरावा लागणार आहे. आज या इन्कम टॅक्सच्या रचनेमध्ये जे काही बदल झालेत त्यावरनं तरी सरकारचा मानस तोच असल्याचं दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, न्यू टॅक्स रेजिमेमध्ये जे काही बदल करण्यात आलेत त्यामुळे तुमचे पैसे नक्की वाचतील का? तुम्ही ओल्ड की न्यू टॅक्स रेजिमेनुसार तुमचा कर भरता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.